बर घोगरे सर, त्याचं ते पलीकडे आहे का, म्हणजे बारकं आणि मोठं?
हं. हा पलीकडे. हो पलीकडे आहे ना.
आपण तिथंच घेऊ कॅमेरा. मला काय म्हणायचंय, आता तुम्ही ह्या पाच पिकामध्ये वापरा बायोऑर्गॅनिकचं तुम्हाला वांग्यासाठी दोनच डोस दिलते, पण वांग्याला वापरला एक आणि बाकी सगळ्या पिकाला वापरला एक, म्हणजे तुम्ही हे थोडंसं पाच पिकामध्ये डिवायडेशन केलं.
दोनच डोस. एक. एक. हा.
तर जे काय व्हेजिटेबल मधले आहेत, तरकारी मधले आहेत, कारली, काकडी किंवा वाल, चवळी, टमाटी, हे जे काय व्हेजिटेबल मधले आपले शेतकरी आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आपलं पूर्ण सगळे मंडळी व्हेजिटेबलच आपलं रोज सकाळी भाजीत शिजतं आणि आपण तेच सगळ्या भाज्या खातो.
चवळी, हा. बरोबर.
तर हे वापरा बायोऑर्गॅनिकचं तुम्ही जे मार्गदर्शन आता वापरलेलं आहे, अगदी तुम्ही समोर सांगितलं की कारलं तुमच्या एवढ्याच रानामध्ये पहिलं चाळीस किलो निघायचं, तर आता किती निघाले?
हा.
पहिला तोडा दोनशे किलो निघाला.
आता दोनशे किलो. हा.
आपण घोगरे सरांनी अगदी जवळ धावून धावलं की कळ्या चांगल्या लागल्यात, कशा लागल्यात, कारण तुम्ही जे सांगितलं त्याचं उत्तर आपण व्हिडिओच्या स्वरूपातून काढतोय.
बरोबर.
तर जे हे पाहणारे शेतकरी आहेत की ज्यांना असं वाटतंय की साहेब आम्ही मार्केटमधलं बी सगळं वापरतो, मग तुमचं बी वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरायचं, आमचा खर्च वाढतोय, तर ह्यांच्यासाठी तुमचा एक सल्ला संदेश उत्तर काय असेल की बाबा वापरा बायोऑर्गॅनिक ही शेतकऱ्याची गरज आहे का wapraa bio organic ही मार्केटला आज शेतकऱ्याला वाचवण्यासाठी निघालेली कंपनी आहे का शेतकऱ्याला मोठं करण्यासाठी निघालेली कंपनी आहे का आपल्या शेतकऱ्यांचं थोडक्यात समृद्ध बनवण्यासाठी निघालेली कंपनी आहे का ही मार्केटला पैसे कमवायसाठी आलेली कंपनी आहे wapraa bio organic? ह्याच्याबद्दल तुम्ही पाहणाऱ्या माझ्या शेतकरी मित्रांना एक सल्ला संदेश म्हणून एक निरो निरोप काय देऊ शकाल?
नाही, ही क- wapraa bio organic जी कंपनी आहे ही शेतकऱ्याला वाचवण्यासाठी म्हणा किंवा श्रीमंत <laughs> बनवण्यासाठी निघालेली कंपनी आहे.
हम्म हम्म
कारण जिथं आपण सर्वच वापरून मार्केटमधलं सर्वच वापरून पहिल्या तोड्याला आपल्याला चाळीस किलो निघते, त्याच्यामध्ये एक एकच डोस ऍड केल्याबरोबर आपल्याला चौपट माल निघत आहे.
हम्म हम्म हम्म.
तर ही कशी शेतकऱ्याला मागं आणणारी कंपनी समजायची? ही तर <laughs> दुप्पट समोर नेणारी कंपनी आहे म्हणायला काही हरकत नाही.
नाही नाही मी प्रश्न का विचारतो मुद्दाम तुम्हाला आणि तुमच्याकडून मी अपेक्षित उत्तर का काढतो की विषय आज असा झाला आहे की रेलमध्ये कुठलाही आपण घर बांधताना पाया भक्कम करतो सर, बरं का, आणि त्याच्यानंतर मग आपण ठरवतो की त्याच्यानंतर त्याला किती मजली चढवायचं.
बरोबर बरोबर. हा.
हे आपल्या अगदी जुन्या फेट बांधणाऱ्या, धोतर नेसणाऱ्या आपल्या बिगर शिकलेल्या सगळ्या मंडळींना माहिती.
बरोबर.
पण आज आपण एवढे शिकलोय, पण आपण त्या म्हणजे दृष्टीने त्या ज्या ठिकाणी जे केलं पाहिजे ते आपल्याला सगळ्या गोष्टी लक्षात येतात.
हा.
पण शेतीमध्ये आज जर बारकाईने अभ्यास केला तर शेती ही खर्चिक झालेली आहे आणि उत्पादन हे आपल्याला कमी होत गेलेले आहे आणि निघणारा अन्न हे कीटकनाशक बुरशीनाशकाचे स्प्रे वाढल्यामुळं हे निघणारं अन्न हे निकृष्ट आणि थोडक्यात विषारी निघतंय असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही.
हा, त्या पटीने कमी होत चाललं. विष विषारी काय काय हरकत
आणि ते निघालेलं आपण जे अन्न खातोय, जास्त जास्त कीटकनाशक बुरशीनाशकाचे स्प्रे झालेले, तर ते ज्या वेळेस आपल्याला प- सहजासहजी पचलं जातंय तर आनंदाची गोष्ट आहे. पण ज्या वेळेस पचलं जात नाही त्यावेळेस आपल्याला ते पचवण्यासाठी किंवा ते क्लिअर करण्यासाठी परत दवाखान्यात जावं लागतं.
बरोबर आहे.
मग या वापरा बायोऑर्गॅनिकचा चौतीस प्रकारच्या कंटेन दोन प्रोडक्टमध्ये टाकून ह्या कंपनीने वापरा बायोऑर्गॅनिकने एक ह्याचा उद्देश काय आहे की त्याचं उत्तर तुम्ही दिले आता थोड्या वेळापूर्वी की तुम्ही दहा दिवसामध्ये कीटकनाशक बुरशीनाशकचे तीन स्प्रे घ्यायचे, ते तुमचे दोन वर आलेत, तरी बी तुम्ही एका डोसमुळे आणि एक एकच फवारणी झाली.
दोन वर आले. ते एकाच डोसमुळे. हां, एक एकच फवारणी झाली.
आता दोन महिन्यामध्ये तुम्ही जर आपल्या रोहवर आणि गुरथरच्या सहा स्प्रे झाले असते तर तुमचा हा शब्द आणखी वेगळा काय झाला असता ती पण सांगतो की साहेब आळीवरचं स्प्रे मी दहा दिवसातनं एकच वेळा घेतला.
हां. नाही, नाही, बरोबर आहे. ते डोळ्यासमोरच दिसते ना.
फक्त तुम्ही फक्त तुम्ही विषय असा झालाय की दोन महिन्यात एक वेळा वापरल्यामुळं दहा दिवसात तुम्हाला कीटकनाशक बुरशीनाशकचे दोन स्प्रे घ्यावे लागले.
एकामध्येच एवढा फरक आलेला आहे. दुसरं जर दोन घ्यावं लागेल.
जर तुम्ही आपलं दोन महिन्यात जर सहा स्प्रे झाले असते तर तुम्हाला दहा दिवसातनं किंवा पंधरा दिवसातनं एकच स्प्रे करावा लागला असता. ही म्हणजे खरी प्रगती.
प्रगती.
आज जर मला काय म्हणायचं, आमचं मार्गदर्शन वापरून पण जर तुमचे स्प्रे कमी होत नसतील तर आमचं तरी organic कशावर खरं बळ आहे ना हे झाडामध्ये मुळीत ना आलं पाहिजे.
नाही, नाही, बरोबर. बरोबर आहे.
कुठनं आलं पाहिजे?
जमिनीत जमिनीमधून आलं पाहिजे, मुळीतून.
जमिनीमधून. आज आपल्याकडून काय चाललंय, प्रगती अशी चालली, दुखणं मुळीला स्प्रे पाल्याला.
पाल्याला.
बरोबर आहे.
नाही, नाही, झालंच तसं आहे. मार्केटमध्ये तसंच आहे ना.
हा मग मग आपण काय म्हणतो, आपण खूप शिकलोय, आपल्याकडे शिक्षणाच्या पदव्या एवढ्या ना, पण त्या पदव्या जमिनीवर चालण्यात आपण पिकं घेताना आपलं शिक्षण कुठं चाललंय ह्याच्याबद्दल बोलायची गरज नाही.
औषधं, खतामध्ये तसंच आहे. बरोबर आहे.
प्रत्येकाकडे अनुभव चांगले आणि वाईट दोन्ही पण आहेत.
दोन्ही.
पण विषय असा, ह्या वापरा बायोऑर्गॅनिकनी चौतीस कंटेनची निर्मिती कशी केली, त्या पिकाला शुद्ध अन्न मिळावं, कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
रसाळ.
कारण तर कारण विषय असा आहे की तुम्ही जर त्याला निकृष्ट दर्जाचं अन्न भेटलं, त्याला परिपक्व अन्न नाही भेटलं, त्याला काय अन्नद्रव्याची कमतरता राहिली तर ती कुठल्याही रोगाला सहजासहजी बळी जाणार आहे. आणि ते जर अन्नद्रव्याने तृप्त असेल तर ते तुम्ही जसे बोलले की पहिले जिथं एक लागायचं तिथं तीन लागले, जिथं तीन लागायचे तिथं पाच ते सहा लागले.
तीन लागले. बरोबर.
त्याचा आपल्याकडे आता आपण एक व्हिडिओ काढला आणि की बी तुम्हाला तिथं बसून म्हणलं तरी मी काढतो. पण आपल्याला दावायचंय काय आणि ह्या कंपनीच्या माध्यमातून आपण दावून द्यायचा प्रयत्न काय करतोय, जे तुम्हाला आपल्या शेतकऱ्यांना अपेक्षित आहे. काय अपेक्षित आहे? खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन दुप्पट तरी झालं पाहिजे.
दुप्पट झाला पाहिजे.
तुम्ही सांगताय त्या कारल्यात तर चौपट झाले.
चौपट झाला.
मग हे आपल्या ऐकणाऱ्या मंडळींनी जर असं केलं,
आणि चौपट झाला तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर महिन्याला म्हणजे तीन स्प्रे आणि एक डोस जर झाला असता, तर मला वाटतं की ते पाचपटच्या पुढे जात असतं.
मी तुम्हाला आता ते शेडून देणार आहे की नाही नाही आता एकच झालाय.
कारण एकच झालाय ना त्याला. हां.
नाही नाही आता त्या वांग्याचं वय पण तुम्ही सांगितलंय आपलं ह्याचं कारल्याचं. आपण आता तुम्ही आम्हाला बोलूनच ह्यासाठी घेतलंय की साहेब मी वांग आठ महिने चालवतो. किती महिने?
बरोबर, आठ महिने.
हा, तर मग मला माझे पुढचे डोस देऊन टाका.
बरं.
आम्ही म्हणलं का तुम्हाला आम्ही येऊ का तुमच्याकडे साहेब, काय रिझल्ट आहे काय नाही, घेता का आमचं थोडंसं, आम्हाला कंपनी पगार देते, सेल चांगला असला म्हणजे आणखी थोडासा वाढवून देत असते, असं काय आमचा शब्द आहे का?
नाही, नाही. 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 नाही, नाही, नाही. तसं काहीच
म्हणजे विषय काय होतो की आज मार्केटमध्ये मार्केटिंग चाललंय, खपवा खपवी चाललंय, पण खपवा खपवी कुठलंही मार्केटिंग करताना आज शेतकरी खपायला लागलाय.
कापायला लागला. बरोबर आहे.
आणि वापरा बायोऑर्गॅनिकचं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला वाया नाही जाऊन देणार आणि कष्टकरी शेतकऱ्याला हरून नाही देणार. कारण आज मला काय म्हणायचंय, ह्या खपवा खपवीत जर समोरचा खपत असेल तर त्याच्या मागं आपल्याला बी खपावंच लागेल, कारण उत्तरं तशीच आहेत.
कापावंच लागतं, कापावंच लागतं. उत्तरं तशी.
दुसऱ्याला खडा खाणला तर आपला आपल्यासाठीच तयार असतो तो, आपण म्हणतो दुसऱ्यासाठी, पण तो आपल्यासाठी तयार झाला असतो.
तयार असेल. तो आपल्यासाठी तयार असेल.
कारण मला काय म्हणायचंय, बरीच जण म्हणतात की थोडक्यात बऱ्याच जणांचं आता असं झालंय, ज्याची त्या जीवाला माहिती आहे, मी काय कोणाची नावं घेत नाही, पण विषय असा आहे की मांजर डोळं झाकून दूध पित, मग मांजराने डोळं झाकलं, जगाने झाकलं काय?
बरोबर आहे.
<laughs> उदाहरणं लय सोपी झालं, लय वेगळी द्यायची गरज नाही.
<laughs>
जो डोळं कोणी झाकल्यात
मा मांजरीनं.
आणि तिला काय वाटतंय, जग मला, कारण डोळं झाकून पिती ना ती, तिला वाटतंय मला कुणीच बघत नाही, पण तिला बघणारं जग आहे.
हां, कोण हां, बघत नाही. हां, बरोबर.
तसं विषय असा आहे की पेरलं ती उगावतं.
जे
ह्याचं उत्तर मी आज सांगतो की अरे आपण बरेच जण म्हणतो की काय नाही, काही केलं तरी काय नाही, पैसे असले की काही बी होतं.
होतं.
कसं तसं काहीच नाही होणार, तुम्हाला ते तात्पुरतं सुख भेटन, कायमचं नाही भेटणार आणि समाधान बी नाही भेटणार.
नाही, नाही, नाही. होतच नाही.
तुम्ही वांग लावले, तुमच्याकडे खूप पैसा आहे, ज्ञानीत गुणित अनुभवित आणि इमानदारीत पण.
बरोबर.
मला आज उत्तर द्या तुम्ही, वांगचं बी लावलंय, रोप लावलंय, ह्याला तांबाटी, कारली, दोडका, काकडी, मिरची, भोपळा, कलिंगड वगैरे लागन का हो?
हां. हं. नाही, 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 नाही.
का बरं?
हो, तुम्ही वा नाही, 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 नाही.
पैसा आहे तुमच्याकडे, तुम्ही इमानदारीत का का
ते शक्य नाही ना. पैसा आहे म्हणून वांग्याला टमाटर, भोपळं लागणं ते शक्य नाही आहे. <chuckles> आणि मार्केटमध्ये तसंच झालं आहे. <chuckles>
मग मला सांगा, आज जर आपण कर्माची जर आपण कर्म चांगलं करत नसन, आपण जर पैशासाठी काही पण करत असन, मला काय म्हणायचंय, पैसा आपण कसाही कमवू, कुणीही कमवू, पण पैशाचे मार्ग तरी आपण थोडेसे विचार केले पाहिजेत ना.
बरं. नाही, नाही. बरोबर.
आज मला काय म्हणायचंय, वांग्याला जर वांग लागतंय तर आज निसर्गाने एक नियम ठेवलाय, कोणता?
बरोबर.
जर वांग्याला वांग जोपर्यंत लागतंय तोपर्यंत हे सगळं सत्य आहे.
हां.
ज्या वेळेस वांग लावल्यानंतर त्याला कारली, दोडका, मटकी, मिरची काय पण येईन, प्रत्येक फाट्याला वेगवेगळं, ते हे करून नाही, त्याला काय म्हणतात, ते कलम करून नाही, वांग्याचं रोप लावल्यानंतर त्याला काय पण येईन, म्हणजे एका साईडला काकडी येईन, एका साईडला टमाटे येईन, एका साईडला बटाटे येईन, एका साईडला चवळी येईन, एका साईडला वाल येईन, मिरची येईन, काय पण वेगवेगळं येईन एकाच झाडाला.
हां. हां. नाही, नाही. बट आहे. हां. वेगवेगळी. एकाच झाडाला.
त्यावेळेस समजू की आपण खरंच पैशाला किंमत आहे बाबा.
बरोबर.
आज ह्या निसर्गाने नियम एक ठेवलाय की हे जे लावलंय तेच येतंय. तर आपण जे कर्म करतोय, आपण आपल्या आईबापाला जर सांभाळणार आहे तर आपल्याला आपली लेकरच सांभाळणार आहेत.
तेच येतंय.
जर हे जी उत्तरं अशी आली की आपण आपल्या आईबापाला न सांभाळता आपली लेकरं आपल्याला लय चांगलं सांभाळणार, कधीच नाही होणार.
सांभाळणारच. नाही, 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 नाही. ते शक्य नाही.
कारण हे लावलंय वांग, ह्याला वांगच येतंय, हे लावलंय वांग, ह्याला वांगच येतंय, ह्याला टमाटा, कारलं, दोडका काहीच येत नाही.
वांगच लागेल. <chuckles> या वांगच येणार आहे. याला टमाटर, कारलं नाही.
आणि ज्या जातीचं लावलंय त्याच जातीचं येतंय.
त्याच जातीचं.
आता तुम्ही साधं लावलंय त्याला गेल्याने वगैरे मोठं होतंय का?
नाही, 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 नाही.
नाही होत काय. मग तुम्ही जे आता हे घेतलेलं आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन आहे, हे तुम्ही आपल्या जे काही वांग क्षेत्रातले शेतकरी आहेत ह्यांनी हे मार्गदर्शन कशा पद्धतीने वापरलं पाहिजे ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण आता तुम्ही सहा वर्षाचा अनुभव आहे आणि दोन महिन्यात तुम्हाला रिझल्ट भेटलेला आहे वेगळा. आता बाकीचे पिकावर आपण बोललोय, पण ह्याच्याबद्दल वांग्याबद्दल तुम्ही काय सांगाल की बाबा वांग्यातनं जर चांगला पैसा कमवायचा असेल, उत्पादन आपल्याला चांगलं काढायचं असेल, आपल्याला काही गोष्टी टाळायच्या असतील तर वापरा बायोऑर्गॅनिकला आपला वापर कसा झाला पाहिजे, तर ह्याचा वापर तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांनी कसा केला पाहिजे?
बरोबर आहे. अ, वापरा बायो ऑर्गॅनिकचा शेतकऱ्यांनी व- वापर अ, जरूर केला पाहिजे.
हम्म
जे आपण म्हणजे जुन्या पद्धतीने करत आहोत किंवा जे आपण आता रेग्युलरली करत आहोत, त्याच्यामध्ये मधामध्ये महिन्या महिन्याला जर आपण एक डोज आणि तीन स्प्रे याला जर ऍड केलं तर आपल्याला खर्चामध्ये भरपूर प्रमाणात बचत होते, हे मला जाणवून आलं.
हम्म खर्चामध्ये बचत होती आणि उत्पादनामध्ये वाढ होते.
उत्पन्नामध्ये डबल वाढ होते.
आणि आज उलट काय झालंय, खर्च वाढलाय आणि उत्पादन
अ, उत्पादन मायनसवर आलाय.
आणि मग विषय अजून असा होतोय की आमच्यासारखं एखादं म्हणलं वांग्या क्षेत्रातल्या शेतकऱ्यासाठी, साहेब तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरत जावा, किती खर्च येतोय तुमचा? मग आपण खर्च सांगितला, शेड्यूल सांगितलं, सगळं सांगितलं, बरं मग काय तुमची गॅरंटी?
हां, हां.
उलटे सुलटे जे प्रश्न विचारले जातात, मला काय म्हणायचे शंभर टक्के विचारले पाहिजे असा नाही विषय, कारण आज प्रत्येक शेतकरी मार्केटमधलं काय काय वापरून अगदी हवालदिल झालेला आहे. आणि आज विषय असा झालेला आहे की लबाडांनी लबाडी करून गेले, बरं का, मी काय म्हणतोय का, लबाड हे लबाडी करून गेले, परीक्षा द्यायची बारी आली सत्याला,
हां, हां. बरोबर, बरोबर. करून घे. सत्याला. बरोबर.
आणि त्या सत्याला विषय असा झालाय की सत्यावरती आज असा वेळ आलेला आहे की अंधार बराबरी करतोय सत्याची, आणि ती अशा पद्धतीने करतोय की अंधार दम टाकतोय उजाडाला.
उजेडाला.
काय दम टाकतोय ते बी सांगतो. उजाडाला म्हणतोय की तुझ्यात धमक नाही एवढी, तू अंधारात येशील,
हां, हां.
तुझ्यात धमक नाही एवढी, तू अंधारात येशील. आणि उजाड म्हणतोय माझ्यात धमक नाही पण तू ये की माया फक्त पुढं.
हां. <chuckles> बरोबर. झालं.
उजाड म्हणतोय माझ्यात धमक नाही तुझ्याकडे यायची, पण तू फक्त माझ्या पुढे ये, मी तुला काहीच करत नाही.
हां. पुढे. काहीच करत
कारण उजाडात ती पावर आहे, अंधार जर उजाडाच्या यायच्या पुढं प्रयत्न केला तर अंधारच संपतोय.
संपतो. बरोबर.
कारण उजाडात ती पावर आहे, ती पावर वापरा बायोऑर्गॅनिकमध्ये की जी आज थोडक्यात आपण किती जरी दूध तापवलं तरी तूप बनवण्यासाठी त्याची जी एक वेगळी प्रोसेस आहे, प्रोसेस अशी आहे, दूध तापवल्यानंतर त्याची साय काढायची, सायचं दही बनवायचे, दह्याचं दही हलवून लोणी काढायचे, लोणी कडवायचे, त्याच्यात कडवताना त्याला आपल्याला तुळशीची चार पात्र टाकायच्यात आणि त्याच्यानंतर बनतं ते तूप. हे शेवटचा जसा पार्ट आहे तसे हे चौतीस कंटेंट जे आहेत हे तुपासारखे शुद्ध आणि शेवटच्या लेवलचे आहेत की जे पिकाला दिले की डायरेक्ट लागू होतात, म्हणजे त्याला विघटनाची गरज नाही.
तूप. नाही, नाही, नाही.
आणि ही टेक्नॉलॉजी आज आणखी अशी आहे की आपल्या शेतकऱ्यांनी जमिनीमध्ये काय काय टाकलेलं आहे त्या सगळ्या खतांचं विघटन करणे, पाण्याचा टी डी एस मेंटेन करणे, जमिनीचा पी एच मेंटेन करणे, खताचं विघटन करणे, खतं उचलून देणे, लागू करणे आणि सगळ्या प्रकारच्या अन्नद्रव्यांनी पीक तृप्त करणे, ह्याच्यासाठी बनलेली टेक्नॉलॉजी म्हणलं तर वापरावरणी ह्याचं जिवंत उदाहरण आणि साक्षीदार तुम्ही.
कुठलीच. बरोबर आहे.
मग जे शेतकरी आपल्या वापरा बायो ऑरगॅनिक वरती विश्वास ठेवून आपल्या वापरा बायो ऑरगॅनिकच्या मार्गदर्शकांकडून शेड्यूल घेणार ते शेतकरी शंभर टक्के सक्सेस होणार. पण आमच्याच वापरा बायो ऑरगॅनिकचे असे कोण तुमच्याकडं अर्धेवट मार्गदर्शक आले तर मी अगदी हात जोडून विनंती करतो, तुम्ही त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ नका. स्पष्ट सांगतो की जे तुमचा प्लॉट पाहणी न करता तुम्हाला शेड्यूल देत असतील किंवा तुमचे ते शेड्यूल बनवून देत नसतील तर अशा मार्गदर्शकाला तुम्ही स्वीकारू नका. मी हात जोडून सांगतो, ते कुणीही असू द्या, कारण आमच्या वापरा बायो ऑरगॅनिकचे मालक खूप कडक आहेत, त्यांनी सगळी शिस्तीत शिस्त लावलेली आहे आणि हे शिस्तीची बेशिस्त कोण करत असेल तर वापरा बायो ऑरगॅनिकचा जो कस्टमर केअर नंबर आहे त्याच्यावरती कुणीही तक्रार नोंदवा, त्या मार्गदर्शकाचा दखल घेतली जाईल. कारण मालक शेतकऱ्यासाठी आमच्या खूप सिरियस आहेत आणि फक्त विक्री करणं हा वापरा बायो ऑरगॅनिकचा उद्देश नाही, शेतकरी वाचवणं, शेतकरी मोठा करणं, शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेणं ही वापरा बायो ऑरगॅनिकच्या मार्गदर्शकाचं कर्तव्य आहे, ही आम्हाला त्या मीटिंगमध्ये सांगितले. पण असं कोण करीत असेल तर आपल्या शेतकऱ्यांकडून पण ते सहकार्य झालं पाहिजे. साहेब तुमचा असा असा मार्गदर्शक आहे, तो आम्हाला फक्त मार्गदर्शन देतो, शेड्यूल देत नाही, काय नाही, जास्त बोलत नाही, जास्त सांगत नाही, आमचं ऐकून घेत नाही, पेमेंट घेतो, निघून जातो.
बरोबर.
तुम्ही स्पष्ट काय गोष्टी सांगा, कारण आपल्याला आपल्या माणसांसाठी वाचवण्यासाठी आणि आपल्या माणसांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्यातच थोडक्यात इतिहास बी जे गल्ले ते आपलेच आपले माणसं आपल्या माणसांना नडत होते.
नाही, नाही. तक्रार होत नाही. बरोबर.
तसं आमच्या मार्गदर्शकात तुम्हाला कोण वेगळा वाटत असेल तर तुम्ही अगदी मी हात जोडून सांगतो की तुम्ही वापरा बायो ऑरगॅनिकच्या कस्टमर केअर त्या बॉटलवरती नंबर आहे त्याच्यावरती कॉल करून कळवा की साहेब तुमचा हा मार्गदर्शक असा असा आहे, कारण कंपनी त्याला समज देते आणि तिथनं पुढे तो काम नीट करतो.
बरोबर आहे.
तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत आणि इथनं पुढचं मार्गदर्शन घ्यायचंय म्हणून बोलवलंय, बरोबर आहे नाही?
खूप समाधानी आहे. पुन्हा <laughs> बरोबर आहे.
तर ही व्हेजिटेबल मधले जे काही शेतकरी माझे पूर्ण महाराष्ट्र इंडियामधले जे काही व्हिडिओ पाहतात ह्यांना माझी अगदी कळकळीची हात जोडून विनंती, हे व्हिडिओ पाहता पाहता तुम्ही तुमच्या स्टेटसला ठेवत चला, व्हॉट्सअपचे असन फेसबुकचे असन, हे व्हिडिओ तुमच्या फेसबुक व्हॉट्सअप इंस्टाला तुम्ही जिथं पाहिजे तसा व्हायरल करा. तसंच तुम्ही हे व्हिडिओ तुमचे नातेवाईक मित्रमंडळी आहेत त्यांना टाकून हे जी लिंक तुम्ही त्यांना एक जाणीवपूर्वक सांगा, मी व्हिडिओ टाकलेला पहा, तुम्हाला आवडतोय का बघा, आणि ते वापरा बायो ऑरगॅनिक मार्गदर्शन तुम्ही स्वीकारा. कारण ही आज काळाची गरज आहे. मेन फिल्टर ही जमीन आहे आणि ही जमीन मेन फिल्टर खराब झालेला आहे आणि खराब झाल्यामुळं समस्या वाढलेल्या आहेत. ह्याच्यावर कुणी बोलाय तयार नाही, बोलणारे खूप काय बोलतात बोलतात ते आणि त्याच्यात नसतं काय, आणि मग ते आपण सगळं स्वीकारतो आणि पाहिजे असं दिसत नाही, मग आपल्याला वाटतं हे सगळं लबाड आहे. मग हे आपलं जे खरं आहे त्या खऱ्याचा प्रचार आपल्याला एकामेकाला आपल्याला वैयक्तिक स्वीकारावं लागेल, त्यावेळेस आपण एकामेकापाशी पोचू शकतो. आणि कष्टकरी शेतकऱ्याला ज्यावेळेस आपण वाचू शकतो त्याच्यासारखा आनंद मार्केटमध्ये कुठलाच नाही. आपण जे म्हणतो मी असं करतो मी तसं करतो, मी म्हणतो तुमच्या डोळ्याला दिसतोय माझा कष्टकरी शेतकरी हरतोय आणि तुम्ही आमच्या वापरा बायो ऑरगॅनिकचे व्हिडिओ पाहताय आणि तुम्ही तसंच साईडला सोडून देताय.
कुठला?
माझं काय काय नल्लय त्यांना सांगायचं, माझं काय नल्लय त्यांना सांगायचं, तर तो वरनं पाहणारा सुद्धा म्हणेन की तुम्ही जरा वेगळेच आहेत, तुमच्याबद्दल आता मी पण काहीच बोलत नाही, कारण जर आपण एवढं दिसून आंधळण ऐकून बहिरं जर आपण जर एकामेकाला सहकार्य करू शकत नसेल तर आपण कोण आहे आपण जे त्यांनी ठरवून घ्यावं.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
फक्त तो पाहता पाहता व्हिडिओ हितनं उचलायचा आहे आणि आपल्या दोन चार शेतकरी ग्रुपला शेअर करायचा आहे. या वापरा बायोऑर्गॅनिकचा असा आज बी उद्देश नाही आणि उद्या बी नसणार आहे की तुम्ही तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ऍड करायचंय. ऍड केल्यामुळं आपल्याला जे निघणारं उत्पादन आहे हे एकदम जबरदस्त निघत आहे, त्याच्यातनं जे शेतकऱ्याचं माझ्या समाधान होतंय त्याच्यासारखं समाधान नाही. आणि ह्या कंपनीचा असा आज बी उद्देश नाही आणि उद्या बी नसणार आहे की आमचं वापरल्यानंतर मार्केटमधलं काहीच वापरायचं नाही.
नाही, नाही, तसं कुठलंच बंधन नाहीये. तुमच्या वापरा ऑर्गॅनिकचं कुठलंच बंधन नाहीये.
म्हणजे आज बऱ्याच जणांना काय वाटतं की नाही नाही बंधन तर नाही,
तुम्ही जे करत आहे तेच करा. त्याच्यामध्ये फक्त ॲड करा आणि तुम्हाला महागडं असं वाटत असेल तर थोडं एका महिन्याचं नेऊन रिझल्ट बघा.
ऍड करा,
त्याच्या बादमध्ये सर्व क्षेत्राला वापरण्याची तयारी ठेवा.
जे जे त्यांनी ठरवा कसं करायचं.
हां, हां.
कारण सर जसं म्हणतात तसं कोणाला जर शंका येत असेल तर एका अर्ध्याच महिन्यात वापरा. सरांनी दोन महिन्याच घेतलं होतं पण सरांनी बी तसंच केलंय, एक महिन्याच इकडे वापरले, एक महिन्याच तिकडं, सगळीकडे वापरले, पण मन राहवलं नाही सरांचं, त्यामुळं ते सगळं गल्लंय.
बस, बस. दोन महिन्याचं घेतलं आणि सर्व क्षेत्राला एका महिन्याचं हां, त्याच्यामुळं तसं झालंय ते.
तर आपण हे कॅमेरा काढून जी काय परिस्थिती आहे ह्या साईडची बी दावू, ह्या साईडची दाव, त्या साईडची आपण दावलेली आहे.
हां.
तर तुम्ही शेतकरी मित्रांनो जे काय आमचं व्हिडिओ पाहता तर पाहता पाहता थोडे शेअर करा. आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की आपण बऱ्याच वेळा काय काय गोष्टी बोलतो, अगदी समाजासाठी सगळं काय कौतुक आपण ऐकत असतो, पाहत असतो, आपण बोलण्याचा, सांगण्याचा, वागण्याचा प्रयत्न करतो. तर ही पण आमची एक विनंती आहे की तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचे हे काही व्हिडिओ आहेत थोडेसे मनावरती घ्या, व्हायरल करा. हे जी आपल्या केळी क्षेत्रातले असन शेतकरी, व्हेजिटेबल मधले शेतकरी असते आणि ऊस क्षेत्रातले शेतकरी असते, जमिनीवर जेवढी काय पिकं आहेत ह्या सगळ्या पिकांना वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन शंभर टक्के सूट होतंय. आणि त्याचे जवळपास यूट्यूबला सातशेच्या पुढं एकोणचाळीस प्रकारच्या पिकांवरती वापरा बायोऑर्गॅनिकने काम करून त्याचे वापरण्यापूर्वी वापरल्यानंतर चे व्हिडिओ सगळे डाउनलोड केलेले आहेत. फक्त ह्योच आजचा व्हिडिओ असा आहे की सरांनी पण ह्या प्लॉटचा व्हिडिओ फोटो काढून ठेवला होता, पण सरांचा मोबाईल एका कार्यामध्ये गेल्यानंतर हरवल्यामुळं आपण ह्या प्लॉटचे पूर्वावस्थेचे फोटो आणि व्हिडिओ दावू शकत नाही, एवढीच तुम्हाला माफी मागतो मी. पण जे सरांनी सांगितलं ते सत्य आहे आणि माझा आणि सरांचा अंतर पाचशे किलोमीटरच्या पुढं आहे. सरांना माझ्यासारख्याने जरी लाख दीड लाख असे खिशात सारले तर मला ह्या कंपनीचा सेल वाढवायचा आहे, म्हणून तुम्ही बोला. म्हणलं सर बोलताना का तुम्ही रिझल्ट नाही येता, रिझल्ट नाही येता म्हणतो.
नाही, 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 नाही. रिझल्ट आला नाही तर तुम्ही दोन लाख दिले तरी मी जे आहे तेच सांगणार.
म्हणजे मी इतक्यापर्यंत का बोलतोय, वाचवायचा आहे शेतकरी कष्टकरी.
हां. बरोबर आहे, बरोबर.
आणि आमच्या कंपनीचं हे जे ब्रीद वाक्य आहे, आम्ही हे घेऊन का चाललोय आज अजेंडा, की आज आपण म्हणतो जे जवान जे किसान, ठीक आहे, कुणी करायचं.
बरोबर.
मग आमच्या वापरा बायोऑर्गॅनिकचं आम्ही हे वाक्य का उचललंय, आमच्या वापरा बायोऑर्गॅनिकच्या मालकांचं म्हणणं आहे कष्टकरी शेतकऱ्याला हरवून द्यायचं नाही, एकच वाक्य आहे त्यांचं, आम्ही फक्त त्याला घेऊन चाललोय.
बरोबर आहे.
तर तुम्ही जसं गल्लं तसं माहिती दिली त्याबद्दल आमच्या रामेश्वर घोगरे सरांकडून तसंच वापरा बायोऑर्गॅनिककडून आणि पाहणाऱ्या माझ्या सर्व चाहत्या शेतकऱ्यांकडून तुमचं मनापासून सर खूप खूप धन्यवाद.
हं.